सांगू का?
हां.
नमस्कार मंडळी, मी बागडे सावरगाव बोलतो. हसत खेळत गोष्ट सांगायची.
वसंतराव वाहुळे.
सांगलं ते वसंतराव वावळे.
कोणती गोष्ट सांगणार तुम्ही?
हसत खेळत.
गोष्टीचं नाव हसत खेळते का?
हां.
हा.
ठीक आहे, करा चालू मग.
हम्म. एका गावात एक आडमुठ माणूस होता.
हं,
त्याचं बापन लग्न करून दिलं.
हं,
आता पोरगी नांदायला आली. ते आडमुठ माणूस तिची झोड झाड झोड झाड सुरूच कर जाई.
हं,
ती कजरून गेली माहेराला.
हं, हं,
मग पुन्हा येईच ना. दुसरी करून दिली तिला तसंच.
हम्म. हं,
अशा करून पाच बायका झाल्या
तिसरी करून करून दिली तरी तसं त्याची खोडत जाय ना.
हं,
चार पाच दिल्या बापान करून, पण एखादी नाही राहिली.
हं,
मग कदरले त्याला कोणीच द्यायना बायका.
हं,
मग एका गावाची एक बाई होती.
हं,
सहावी बाई.
त्या बाईचे चार पाच नवरे झाले.
हं,
ती खतरनाकच होती.
हं,
तिला कोणी पोसना आणि याला कोणी पोसना.
त्याला असं लावा झाला, असं करता करता.
आणि मग तिच्या भावानं स्वतःहून नवरदेव धुंडला ह्यो.
हं,
म्हणलं हिला गरीब माणूस नाही पाहिजे, चांगलं हिचे हाडकं मोकळे करणारं पाहिजे.
हं, हं,
मग त्याला घर पुसत गेले त्याच्या.
हं,
मग त्याला विचारलं का रे बाबा, आमची बहीण आहे ना, गंधर्व करतो का?
हं,
म्हणलं हो. मग जमलं त्याची सोयरीक.
हं,
मग गंधर्व गिंधर्व लागलं. मग वाट लावायचं तिच्या नंदा म्हणजे ह्या पाय
हं,
भावजाया.
भाव जाया ह्या पाय, आता तू हे चार पाच नवरी झाली, आता हे सहावा आहे नवरा तो.
हं,
आता चांगली वाघ नाही ती बोलाय आडमुठ आहे.
हं, हं,
हाडके मोकळे
ती म्हणजे मग ते काय करीन?
हं,
म्हणजे तुला कुठीन चांगलं न काय करीन म्हणजे आडमुठ बुवा आहे, एखादं टंगडं गिंगडं मोडून टाकीन.
हं,
काय करतोय ते?
हं,
अहो म्हणे एखादा घरचंच आहे का म्हणते बुवा आडमुठ आहे बरं का, चांगली वाघ.
हं,
त्या पाय म्हणे ते किती आडमुठ असू दे,
हं,
त्याच्यात पोटचं पोर आलं, त्याच्यात पोटचं पोरग त्याच्या पाठीवर बांधीन, माया चपला त्याच्या डोक्यावर ठेवीन आणि गळ्याला गळदोरी लावीन आणि हसत खेळत नवस
हं, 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 हं,
आणि डफडं वाजून.
मा वा माहेरचा आसरा वाजत गाजत हसत खेळत नाराज होऊन नाही काय नाही.
हं,
मग आता गा- लावली वाट आली.
हं.
असं करता करता साल दोन सालात झालं तिला पोरग.
हं.
मग काय तिचा चाल लाड चालला.
हं.
ह्योच जा जाय वावरात, हेच काम करत जाय, ती आपली लेकराला सांभाळ जाय.
हं.
मग तिला नवस फेडायचा होता.
हं.
मग गेली याच्या शेजारणीकड.
हं.
ते वावरात गेल्यावर म्हणे का ग म्हातारी, तुला सकून पाहता तू का?
हं. हं. हं.
म्हणे हो, पण म्हणे मी सांगन तसा.
हं.
म्हणे तू काही सांगशील?
हं.
नाही नाही, मी सांगन तसा सगून का.
हं.
माझ्या पदरचे शे दोनशे रुपये घे म्हणे, पण नवस मी सांगन तसा.
हं.
बर म्हणे, काय सांगायचे? म्हणे बायकोच्या चपला नवऱ्यानं डोक्यावर घ्यावा,
हं.
त्याच्याच पाटकुळी लेकरू बांधाव, गळ्याला गळदोरी लावा आणि डफडं वाजवीत गाजवीत तिच्या माहेरच्या आसराला पाया पडायला न्यावं, असं नवस सांग म्हणे.
हं. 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 हं, हं, हं.
मग नगदी पैसे दिले ते सगून पाहणार नेलं.
हं.
मग चालला हा. मग आला ह्यो कामावून.
हं.
कामावून आला, बिघाड म्हणे वाढून लय भूक लागली.
हं.
वाढून गिडून दिलं.
हं.
आता मग जेवायला लागला तर हळूस कोण म्हणती पोरानं लय बेजार केलंय, काय दुखतंय काय पोराचं काय कळाना.
हं.
अरे बाप्पा काय झालं?
हं.
मग त्याला लगेच ताटच खरकून दिलं.
हं.
चाल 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 दवाखान्यात चाल.
हं.
नाही नाही, आता नेमकं झोपलोय म्हणे.
हं.
झोपू दे त्याला, आता उजूक आपल्याला सारात बेजार करीन.
हं.
मग उजूक म्हणती कोणी सगून गिगून पाहते काही देवा धर्माचं असलं तर.
हं.
म्हणे हो शेजारी
काही माहित नाही.
हं.
शेजारी पाहती म्हणते.
हं.
जा मग. अरे मग चाल ना पोराला घेऊन तिथं.
हं.
नाही नाही, आता ते नेमकं झोपलंय, तुम्हीच जा.
हं.
आता गेला ह्याच्या म्हातारीकडं, म्हणतोय अजय सगून पाहते का, पाहता येते ना तुला?
हं. हं.
म्हणले, हो. काढ बरं माझ्या पोराचं लय दुखा लागलं सगून, काय देवा धर्माचं काय तर सांग म्हणे.
हं. हं.
बर म्हणे. आता लावती गुढ्या लावती गुढ्या, मग गुढी लागली.
हं.
म्हातारी म्हणती बापा सगून लय अवघड आहे.
हं.
म्हणे कस काय?
हं.
म्हणे अवघड असू दे ना म्हणे, चार पाच बोकडीची दावण देईन म्हणे, माझ्या लेकरासाठी किती खर्च येऊ दे म्हणे, असू दे म्हणे अवघड.
हं. हं. हं.
अरे पण म्हणे जरा अवघडच आहे.
हं.
कशी म्हातारी गाड्या म्हणे, असू देईन म्हणे, दहा वीस हजार रुपये लागू देईन मला.
हं. हं.
मग म्हणे सांगते बापा, पण करशील तर कर, नाही तर नको करू.
हं. हं.
मग सांग म्हणे.
हं.
ह्या पाय म्हणे, बायकोच्या चपला नवऱ्यानं डोक्यावर घ्यावा आणि ती लेकरू त्याच्याच पाटकुळी बांधाव आणि गळ्याला गळदोरी लावा आणि हसत खेळत नवस त्या बायकोच्या माहेरच्या आसरा आहेत म्हणे.
हं, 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 हं,
मांगण डफडं वाजवा.
हं,
हा, मग तुला नेऊ वाटलं तर ने, नाही तर नेऊ नको.
हं,
मग काय गचावला ना गडी.
हं,
मग आला घरी, बायकोला कुठं मटकन सांगतोय.
हं,
आता पाहिला चार पाच बायका टाकलेला माणूस आणि आता त्याच्या गळ्याला गळदोरी लावायची,
हं, हं,
त्याच्याच पाटकुळी लेकरून बायकोच्या चपला डोक्यावर घ्यायचे, हे सोपं आहे काय?
हं, हं,
मग गचावला. मग सांगितलं बायकोला, आणि तिने टुमणंच लावलं, काय सांगलं म्हातारीनं, काय सांगलं म्हातारीनं.
हं, हं,
म्हणजे अवघडच आहे म्हणजे जरा, कसं अवघड मला सांगा ना.
हं,
म्हणे बायकोच्या चपला डोक्यावर घ्यावा आणि गळ्याला गळदोरी लावा.
हं, हो.
आणि हिला तर चट माहीत.
हा, येईल तर माहीत, हिचा तर खेळ सगळा.
हं, हो.
आणि मग हसत खेळत त्या माहेरच्या आसरा निघल्यात म्हणे, अभ्या का तिकडं म्हणे आसरा फासरा.
हं, हं, हं,
आणि माझ्या नवऱ्याच्या गळ्यावर माया गळ्याला गळदोरी लावून माया चपला नवऱ्या डोक्यावर कसं काय जमन ते?
हं, हं,
काही सांगती म्हातारी. नाही बापा, आपल्याला नेमकी सोन्याची काडी झाली, करू आपण.
हं, हं,
मग झाला राजी.
हं,
याच्या हातानं गळदोरीला वळली, मस्त मांगाचं पोरगं बोलून आणलं डफडं, त्या चपला डो पागुट्यात बांधल्या आणि हसत खेळत नवस त्याच्या माहेरच्या त्याच्या सासरवाडीला.
हं, हं, हं. फेडला. हं,
आता गावातून चालले तर म्हणले, अहो काय चाललंय भाऊसाहेब असं काय चाललंय असं?
बापाच्या घराजवळ गेली.
म्हणले नवस आहे ना.
हं, हं,
म्हणले काय आता? म्हणजे माझ्या बायकोच्या माहेरचा हसत खेळत नवस आहे म्हणे.
हं,
बरं बरं बरं, जा जा.
हं,
पुढं गेली की चूत मारीच्या या बायाला लय आकळीवलं गड्या.
हं,
चार पाच बायका टाकून दिल्या पण येणं लय जोरीत आणलाय.
हं, हं,
मग गेला नवस त्याच्या माहेरच्या आसराला, तिथं साऱ्या गावातले लोक पाहते.
हं.
मग काय झाली गोष्ट. पाय पड.
संपली गोष्ट?
हा हा.
संपली का?
बाळ्याची सांगा आता येड्या बाळ्याची.
ठीक आहे. नमस्कार करा.
नमस्कार.